आंब्यांच्या पानांच्या तोरणांनी दरवाजा सजला, झेंडूच्या फुलांनी दसऱ्याचा सण बहरला. सर्वांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa Bellows private limited, Pune. इचलकरंजीतील छप्पन्न वर्षीय महिलेला वारंवार धडधड होऊन चक्कर येणे, शुद्धी हरपून जाणे, छातीत दुखणे आणि थकवा यामुळे एका खाजगी रुग्णालयात तिला दाखल करण्यात आले. त्या रुग्णाला वारंवार बेशुद्ध झाल्याने अनेक वेळा हृदयाचे शॉक देऊन शुद्धीत आणले जात होते. यामुळे रुग्णाला खूप त्रास होत होता. सततच्या त्रासामुळे डॉक्टर रवींद्र पवार, वैद्यकीय अधीक्षक, E S I C hospital, Kolhapur यांनी पुढील उपचारासाठी तिला डॉक्टर अक्षय बाफना यांच्याकडे सी पी आर हॉस्पिटलमध्ये पाठवले. डॉक्टर बाफना यांनी रुग्णांची तपासणी केली आणि अनुवांशिक असल्याची शक्यता व्यक्त केली. यासाठी अनुवांशिक चाचणी करण्यात आली, जी सकारात्मक आल्याने त्यांनी ड्युएल चेंबर पेसमेकर प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. सी पी आर हॉस्पिटल कोल्हापूर येथील कॅथलॅबमध्ये यशस्वीरित्या ड्युएल चेंबर पेसमेकर शस्त्रक्रिया करण्यात आली. या प्रक्रियेमुळे रुग्णाच्या हृदयाच्या ठोक्यामध्ये सुधारणा झाली असून हृदयाची कार्यप्रणाली अधिक नियमित झाली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने ही प्रक्रिया जलद आणि सुरक्षितपणे पार पडली. यामुळे रुग्णांच्या जीवनगुणात सुधारणा होण्यास मदत झाली आहे आणि उपचार रुग्णांना अधिक चांगले जीवन प्रदान करण्यास महत्त्वाचे ठरत आहेत. डीन डॉक्टर एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक doctor Mirgunde, H O D cardiology doctor Akshay Bapna, doctor Vidur, doctor Ajit Hange, doctor Adeep Shaikh, D M cardio residents doctor Nikhil Gadde, B Patil, doctor Mulla, doctor Deore, तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरांजे, वैष्णवी राजेंद्र, नर्सिंग विभागाच्या प्रमुख मधुरा जावडेकर, श्रीकांत पाटील, अमृता रोहम, प्रिया माने, रेखा पाटील, सायली पवार, अवधूत जाधव ओतारी आदींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अशोक बाफना, हृदयरोग तज्ज्ञ, कोल्हापूर आणि इचलकरंजी. काही दिवस अगोदर आमच्याकडे एक खूप इंटरेस्टिंग केस, साधारणपणे एक महिलाचं वय पन्नासच्या आसपास, त्याचं तिला खूप प्रकारे वेगळे हृदयाची एक धडधडी निर्माण व्हायची आणि ती अनियमित धडधडी असल्यामुळं ते एवढं घाम आणि डोळ्यांच्या समोर अंधार येऊन ते चक्कर येऊन पडायची. तर एक दिवशी इतकी जास्त प्र प्रमाणात झालं की घरचे लोक घाबरून की तिचं ऑलमोस्ट नियर डेथसारखं झालेल्या सिच्युएशनला त्याला लगेच ताबडतोब इचलकरंजीच्या एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती करून तिला धडधडीचा शॉक, हृदयाचे शॉक देऊन तिला थांबवण्यात आली. साधारणपणे एक दहा ते पंधरा शॉक असं तिला वारंवार द्यायला लागले, कारण ते धडधडी थांबतच नव्हते आणि परत परत येत होती. मग हा एक कॉम्प्लेक्स केस असल्यामुळं ह्या केसची चर्चा ते स्थानिक हलवणकर साहेब जे माजी आमदार राहिलेले, त्यांनी ही केस ची एक रेफरन्स आणि सेकंड ओपिनियन माझ्याशी घ्यायला लावले आणि त्यासाठी त्यांचा E S I C card असल्यामुळं त्यांनी डॉक्टर रवींद्र पवार जे कोल्हापूरचे वैद्यकीय अधीक्षक आहेत आपल्या ई एस आय सी हॉस्पिटलचे, त्याच्या माध्यमातून माझ्याशी कॉन्टॅक्ट संपर्क करून मला सी पी आर हॉस्पिटलमध्ये इथं त्यांना पाठवण्यात आले. पेशंटची आम्ही त्वरित पेशंटचा रिपोर्ट वगैरे बघून कार्डियक ॲम्ब्युलन्समध्ये तिला शिफ्ट करण्यात आलं. शिफ्ट करतानाही तिला दोन शॉक लागले. तर आल्यानंतर तिचं सगळं डिटेल इन्फॉर्मेशन आणि हिस्ट्री घेतल्यानंतर असं माहिती पडलं की तिला एक हृदयाच्या खालच्या कप्प्यांमध्ये, जे महत्त्वाचे कप्पे असताना पूर्ण शरीराला रक्तपुरवठा करण्यात येतो, त्या कप्प्यांमधून ही एक धडधडी निर्माण होत होती, जे जीव घेणारी प्रकार होती किंवा टायमिंगवर ह्या धडधडीला शॉक देऊन उपचार नाही केला तर त्याला जीव जाण्यासारखी इतकी होती. पेशंट इतकी त्रस्त झाली होती की इतके शॉक झाले होते की लिटरली तिला शॉकच्यामुळं भरपूर बर्न्स पण झाले होते छातीच्यामुळं. म्हणून तिला ह्याचं परमनंट ट्रीटमेंट करून घ्यायचं होता. ह्याचं ट्रीटमेंट एक साधारणपणे बाहेर <clears throat> प्रायव्हेटमध्ये पाच ते सात लाखाचा असा एस्टिमेट देऊन सांगितलं गेलं होता. पण आम्ही आमच्याकडे हे सी पी आरमध्ये आली, तिथं आम्ही ह्याला एक्झामिन केल्यानंतर आम्हाला समजून आलं की ह्याला एक अनुवंशता एक छातीच्या पट्ट्यामध्ये दोषचा आजार आहे, त्याला long congenital long Q T C syndrome असं म्हटलं जातो. <clears throat> त्या ह्या आजारामुळं, ह्या अनुवंशताच्या आजारामुळं ह्या पेशंट्सला एकाएकी धडधडीचा निर्माण होऊन जीवही जाऊ शकतो. म्हणून आम्ही ह्याला एक जे ट्रीटमेंट होती ह्याला एक ड्युअल चेंबर पेसमेकरच्या मदतीतून एट्रियल पेसिंग करून, सिम्पॅथेटिक ओव्हर ॲक्टिव्हिटी सप्रेस करून हे सगळं ट्रीटमेंट आम्ही आपल्या सी पी आर रुग्णालयात हे उपचार केलं. ह्यासाठी जे जे पण काय खर्च थोडंफार आलेला आहे, because शासकीय रुग्णालय असल्यामुळे आपल्याला हे खूप स्वस्तामध्येही आणि अत्याधुनिक ट्रीटमेंट त्या पेशंटला आम्हाला पेसमेकर इम्प्लांट करण्यात आला. ही धडधडीचं मशीन न लावता पण ही पेसमेकर इम्प्लांट करून या पेशंटचा जीव वाचवण्यात पण आला. ह्याला पूर्ण सेयाना मदत आम्हाला ई एस आय सी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र पवारांनी ह्याचा खर्चाचा माझ्या त्यांच्या स्कीमच्या मधून राबवून हे सी पी आर रुग्णालयामध्ये हे करण्यात आला. ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम आमचे प्रिय डीन डॉक्टर मोरे सर आणि मग तसंच वैद्यकीय अधीक्षक आमचे सी पी आर हॉस्पिटलचे मिरगुंडे सर, तसंच माझी कंप्लीट टीम, माझे सोबत असणारे सगळे सहाय्यक, माझे डी एमचे स्टुडंट्स, ह्यांच्यामुळे ही केस पूर्णपणे व्यवस्थित पार पाडण्यात आली आणि ह्या पेशंटला सक्सेसफुली डिस्चार्ज करून हे पेशंट्स आता आमच्याकडे व्यवस्थित फॉलोअप करण्यात आलं. त्यानंतर ह्या पेशंटला केव्हाही शॉकचं गरज लागली नाही आणि त्या पेसमेकरच्या आम्ही सेटिंग्स इतके छान ॲडजस्ट करून ठेवलेत की ज्याच्यामुळं तिला ह्याच्या प्रकारचा फ्युचरमध्ये पण त्रास होण्याची शक्यता कमी असणार आहे. Thank you so much.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.